हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून लगेच आपला vlog आजचा सुरू करत आहोत. तर बघा, तुम्ही व्लॉगमध्ये पाहत आहात की चाललेली आहे साफसफाई वगैरे माझी. तर हां, आणि मध्येच अनिशची अशी लोडबोड सुरूच आहे. तो गाडीवरती तिथेच खेळत होता. त्याला कितीही सांगितलं की साईडला हो तरी ऐकतच नव्हता. आणि त्याचं तिथे चाललेलं की गाडी घेऊन फिरवायचं. आणि इथे माझी साफसफाई जी चाललेली आहे ती भोगीच्या दिवशी, म्हणजे भोगीच्या आदल्या दिवशी, म्हणजे sankrantiच्या आधी 2 दिवस. सो म्हटलं नाही का, सण लहान असो मोठा असो, साफसफाई आणि क्लिनिंगशिवाय तो पूर्ण होतच नाही आपला, अगदी कोणताही असो. तर आणि sankrantiला म्हटलं की आपलं हळदी कुंकूसुद्धा असतं, मग सुवासनी वगैरे कोणी ना कोणी घरी येणं असतं. सो बघा, मी सगळ्या भिंती पुसून घेतल्या आणि मला अरुणीसुद्धा मदत केली. छान क्लिनिंग झाल्यानंतर दुपारी मुलं वगैरे झोपली, सगळी कामं आवरल्यानंतर मग मी थोडीशी जी काही किराणातून बडीसोप आणलेली होती, जसं की बडीसोपचं पाणी वगैरे घेतो आम्ही, तर म्हणजे ते पाणी वगैरे पिताना छान वाटतं, बट अशी खायची जर म्हटली जेवणानंतर तर ती अशी हिरवी बडीशोप आहे ना, तर थोडंसं तिची टेस्ट वेगळी लागते. तर म्हटलं चला आज आपण थोडीशी बडीसोप भाजून बघूया. तर मग छान अशी मी खरपूस एकदम भाजली. ॲक्च्युली ना थोडीशी अशी हाय मिडियम फ्लेम ठेवायची आणि छान अशी भाजली ना खरपूस, तर तुम्हाला असं जाणवेल की ना थोडासा असा तडतड आवाजसुद्धा येतो, अगदी करपवायचेसुद्धा नाही आहे. जशी आपली विकतची गोड बडीसोप असते किंवा भाजकी आपण म्हणतो, त्याचा जसा कलर असतो तसं स्ट्रक्चर ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे भाजून घ्यायचे. आणि ही बडीसोप खाल्ल्यानंतर तुम्हाला जाणवेल की अगदी छान अशी लागते. ॲक्च्युली मी पहिल्यांदा अशी म्हणजे भाजून बघितली, तर प्रॉपर जी आपल्याला भाजकी किंवा पुडीतली जी गोड बडीसोप भेटते ना, सेम तशी टेस्ट आणि छान लागते खायलासुद्धा. तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर बघा, सगळं आवरल्यानंतर क्लिनिंग वगैरे तुम्ही बघू शकता एकंदर लुक किती छान. अगदी म्हणजे मी पडदे वगैरे सगळे चेंज केले. जे देवघराच्या खाली म्हणजे देव्हाऱ्याच्या खाली पण जो पडदा टाकलेला त्याच्यावरती शॉल वगैरे अंथरून दिली आणि टीव्हीच्या टेबलवरचा पण कपडा चेंज केला, म्हणजे जो काही त्याच्यावरती टाकला होता मी. सो सगळं क्लीन झालं. आणि संध्याकाळी जेव्हा थोडंसं सामान आणण्यासाठी खाली निघाले होते तर इथे ना दुरड्या आल्या होत्या.
आता आमच्याकडे गावाकडे ह्याला दोरडी म्हणतात आणि इकडे बारामती साईडला बुती म्हणतात. तर आता आमच्याकडे ना जी दोरडी असते ना डोहाळ जेवणाची, त्यालाच फक्त बुती म्हणतात. इतर वेळेसच्या ज्या काही दोरड्या असतात लग्नाच्या, तर त्याला दोरडीच म्हणतात. तर तिथे मी गेले होते. तर बघा, नेक्स्ट डे भोगीच्या दिवशी अशा सुंदरशा रांगोळीने आजच्या दिवसाची म्हणजे सुरुवात झाली. तर आज आहे bhogi. तर हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट केलेला. ॲक्च्युली आजचा जो व्हिडिओ आहे ना, आजचा जो आपला vlog आहे, अगदी 2-3 दिवसाचा मिक्स मॅच vlog येणार आहे. कारण काही त्याला कारणेसुद्धा आहेत, तर पुढे मी शेअर करणार आहे. तर बघा, भोगीनिमित्त मी अशी रांगोळी काढली होती देवघरासमोर. तर बाहेर आहे ना मी शक्यतो साधीच रांगोळी काढते, कारण मुलं ठेवत नाहीत आणि मग थोडीशी वेगळी अशी छान काढायची असेल ती मग देवघरासमोर काढते. तर माझी देवपूजा पण झालेली बघा, छान फुलं वगैरे देवाला घालून झालेली आहेत आणि मस्त अशी सुंदर आजच्या दिवसाची सणाच्या सुरुवातच एकंदर झालेली आहे. त्यानंतर बघा, आज bhogi म्हटल्यानंतर bhogi दिवशी आपण बाजरीची तीळ लावून भाकरी बनवतो नैवेद्यासाठी आणि आपल्या खाण्यासाठी सुद्धा. आणि त्याचबरोबर मिक्स भाजी किंवा काही ठिकाणी त्याला खेंगट पण म्हटलं जातं, तर ती करण्याची पद्धत किंवा परंपरा आहे. तर मी सुद्धा बघा तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली आणि खेंगट किंवा मिक्स भाजी. तर अशा प्रकारे नैवेद्य वगैरे दाखवून झाला. त्याच्यानंतर मग आज जो काही नैवेद्य आहे तो सकाळीच बनवलं, कारण असं की मला संध्याकाळी जायचं होतं बाजारात काही सामानाच्या खरेदीसाठी. सो आत्ता जी क्लिप पाहताय तुम्ही, ते मी ॲक्च्युली खरेदी करून जाऊन आले होते आणि खूप दमायला झालं होतं, कारण उद्या sankrant असल्यामुळे बाजारात खूपशी गर्दी होती. तर चला आपण पुढे अजून बघूया व्लॉगमध्ये. तर बघा, आज मी काय खरेदी केली आहे, तर sankrantiच्या हळदी कुंकूसाठी वाणाची खरेदी केली. तर हळदी कुंकूचं वाण देण्यासाठी मी जी वस्तू आणलेली आहे तर ती आहे ही. तर बघा, हे छोटे छोटे असे सिरॅमिकचे जे काही पॉट असतात तर ते मी आणलेले आहेत. तर अगदी छान असे आणि मस्त मला वाटले दिसायला, युनिक असं आणि सगळ्या महिला खुश होतील, त्यांना आवडेल असं वाण आहे हे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि खूप युजफुलसुद्धा आहे. सो हा आहे sankrantiच्या दिवशीचा vlog. तर सकाळी मी ना महिलांसोबत ज्या काही आहेत त्यांच्यासोबत मंदिरामध्ये गेले होते. तर तिथे गेल्यानंतर जास्त शूट नाही केलं, कारण आता तुम्ही समजू शकता की म्हणजे नाही का प्रत्येकाची प्रायव्हसी मेंटेन ठेवणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. सो थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले होते तिथे. आणि तिथे मग जे काही हळदी कुंकू असतं त्याचा कार्यक्रम झाला आमचा. त्याच्यानंतर मग एक दोन मंदिरामध्ये गेलो आणि इथे बघा आरू आणि तिचे फ्रेंड, तर दोघींचं इथे जसं बायकांचं चाललं होतं तसं हळदी कुंकू किंवा देवाला नमस्कार करणं, ती देवाला तिळगुळ ठेवणं, सो त्याही करत होत्या. तर बघा मग दोन ठिकाणी मंदिरात जाऊन आल्यानंतर मग आम्ही घरी आलो.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा न्यू vlog लगेच सुरू करते. तर आज आहे मकर संक्रांत. तर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचं हे वर्ष खूप छान आनंददायी असं जाऊ देत अशी प्रार्थना करूया आपण बाप्पाच्या चरणी पुन्हा एकदा. आणि सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असेच सपोर्टिव्ह कनेक्टेड राहा आपल्या चॅनलशी. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला, हे बघा अशा प्रकारे माझी संक्रांतीची सगळी तयारी झालेली आहे. जर ऑलमोस्ट आज माझं हळदी कुंकू पण मी घेतलं होतं, तर हळदी कुंकूसुद्धा पार पडलेलं आहे. आणि ॲक्च्युली खूप अशी गडबड गडबड व्हायची, त्यामुळं ना शूट जास्त घेता आलं नाही. थोडेफार फोटोज वगैरे क्लिक केले किंवा सकाळी जे ओसायला लेडीज जातात ना त्यांच्यासोबत मी गेले, तिथं थोडंसं शूट काय केलेलं आहे थोडंफार, तर ते तुमच्यासोबत मी जसं की शेअर केलेलंच असेल, आत्तापर्यंत तुम्ही पाहिलंच असेल. आणि जेवढं काही होईल तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर बघा संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे अशा पद्धतीने सुगड पूजन केलं जातं. ओसा वगैरे करण्यासाठी नाही जात, मी फक्त मंदिरात हळदी कुंकवासाठी जाते. त्यानंतर त्याच्यानंतर किंक्राती दिवशीचा हा vlog आहे. तर किंक्राती दिवशी अनिशचं bornhan केलं. तर बोरणांच्या दिवशी बघा अशी चिल्लर पार्टी अगदी म्हणजे साध्या पद्धतीने केलं, अगदी जास्त असं काही हे नाही केलं. तर हे अनिशचं कारण चौथं bornhan होतं आणि म्हटलं की त्याचा आता बड्डे पण आहे. सो हे अगदी छोट्या पद्धतीने घरगुती पद्धतीनेच केलं. फक्त औक्षणासाठी 4-5 सुवासिनींना बोलवलेला आणि जी काही चिल्लर पार्टी आहे ती. सो त्याने सुद्धा खूप एन्जॉय केलं, कारण त्याला ह्या त्याच्या बाबतीतल्या गोष्टींना खूप आवडतात. आणि bornhan करणं सगळ्यांना तर माहीतच आहे, हा एक संस्कार मानला जातो आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठी आणि भावी आयुष्यासाठी चांगलं असतं. सो या गोष्टी आम्ही नव्याने करत आहोत या 2-3 वर्षात.
तर साधं सिंपल छोटासा असा छान कार्यक्रम संपन्न झाला. अनिशने फायनली खूप एन्जॉय केलं. त्याला स्वतःच्या डोक्यावरती ते ओतून घ्यायला खूप आवडत होतं आणि त्यासाठी थोडीसं त्याने <laughs> रडला पण.
सांभाळा.
आणि बोरणांची जी ज्वेलरी आहे ती आणायची नेमकी विसरलेली, तर ह्यावेळी आम्ही ती घरी बनवण्याचा ट्राय केला आणि छान पद्धतीने बनली होती. निदान कार्यक्रम होईपर्यंत तरी ती राहिली, त्याचे तीळ पडत होते. सो कसा वाटला आजचा एकंदर अगदी मिक्स मॅच असा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि हल्ली ना खूप असं डिमोटिवेट व्हायला होतं की इच्छा होत नाही vlog करायची किंवा काही, कारण आपण एवढं प्रयत्न करतो आहे, एवढं डेडिकेशनने काम करतो आहे आणि त्याचं इच्छित फळ मिळत नसेल ना तर कुठेतरी हरवल्यासारखं वाटतं.
बरं टाकू दे थोडं त्याला. हा टाक, तू पण टाक. हा वत वर.
सो याबाबतच्या काही लेटेस्ट अपडेट किंवा काय ठरवलं आहे आम्ही नेक्स्ट vlogमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.